नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या टॉप टेन मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन न्यूज. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना काल पोर्तुगालमधील ऐतिहासिक कामारा म्युनिसिपल डे लिस्बोआ येथे लिस्बन शहराचा सन्मानित किल्ली प्रदान करण्यात आली आहे. या समारंभाला लिस्बनमधील अनेक प्रतिष्ठित नागरिकही उपस्थित होते, यात राजनैतिक दल आणि भारतीय आणि इंडो पोर्तुगीज समुदायाचे प्रतिनिधी यांचा समावेश होता. भारतीय शेअर बाजार पाच टक्क्यांनी घसरला असताना विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी काल म्हटलंय की अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भ्रमाचे पडदे फोडलेत, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी कुठेच दिसत नाहीत. ट्रम्प यांनी भ्रमाचे पडदे फोडलेत, वास्तव मागे पडतंय, पंतप्रधान मोदी कुठेच दिसत नाहीयेत. भारताला वास्तव स्वीकारावं लागेल आणि सर्व भारतीयांसाठी काम करणारी लवचिक उत्पादन आधारित अर्थव्यवस्था उभारण्याशिवाय पर्याय नाही, असं राहुल गांधी यांनी म्हटलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि पक्षाच्या इतर सदस्यांविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. याचिकाकर्त्यांनी निवडणूक आयोगाकडे मनसेची मान्यता रद्द करण्याची मागणीही केली आहे. महाराष्ट्र मराठी भाषा न बोलणाऱ्या उत्तर भारतीयांविरुद्ध कथित द्वेषपूर्ण भाषण, लक्षित हिंसाचार आणि धमक्यांसंबंधी अनेक प्रकरणांमध्ये कारवाईची मागणी करणारी याचिका लष्कराविरुद्ध दाखल करण्यात आली आहे. ही याचिका मुंबईतील रहिवासी आणि महाराष्ट्रात नोंदणीकृत राजकीय पक्ष उत्तर भारतीय विकास सेनाचे अध्यक्ष सुनील शुक्ला यांनी न्यायालयात दाखल केली आहे. खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे रायगडच्या आरोग्य यंत्रणेवर चांगले संतापलेत. त्यांनी बेजबाबदार आरोग्य अधिकाऱ्यांवर थेट सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करून टाकली आहे. रायगडची आरोग्य यंत्रणा सडलेली असल्याचा उद्विग्न संताप त्यांनी व्यक्त केलाय. बदलापूरमधील शाळेतील चिमुकल्या मुलीवर झालेले अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचे कथित एन्काउंटर झालंय. आता अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणात नवं वळण आलंय. अक्षय शिंदे याचे पालक गेल्या दीड महिन्यांपासून बेपत्ता असून ते वकिलांच्याही संपर्काबाहेर असल्याची माहिती समोर आली आहे. आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरची एस आय टी चौकशीचे आदेश न्यायालयानं दिले होते. मात्र आदेशानंतर अक्षयचे पालक अचानक संपर्काबाहेर गेले असून त्याचे घर कुलूपबंद आढळल्याची माहिती समोर आली आहे. अंबरनाथमध्ये मावशीकडे वास्तव्यास असलेले अक्षय शिंदे याचे पालक तिथूनही निघून गेलेत असं उघड झालंय. मुंबई उच्च न्यायालयानं पीओपी मूर्तीवर बंदीचे आदेश जारी केल्यानंतर मुंबई महापालिका आणि पोलिसांकडून यंदाच्या माघी गणेशोत्सवात अंमलबजावणी करण्यात आली असून ही बंदी गणेशोत्सवातही लागू राहणार आहे. त्यासाठी आतापासूनच मुंबई महापालिकेने तयारी सुरू केली आहे. ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून मुंबईत पीओपी मूर्ती येऊ नये यासाठी महापालिकेने कोकण विभागीय आयुक्तांना पत्र पाठवून कार्यवाही करण्याच्या सूचना केल्यात. हे पत्र मार्च दोन हजार पंचवीस मध्येच धाडले आहे. त्यानुसार कोकण विभागीय आयुक्त कार्यालयाकडून नियोजन सुरू झालंय.
राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेची लोकप्रियता पाहून फसवणुकीचे प्रकार वाढतायत. पैसे मिळवून देण्याचे आमिष दाखवून मानखुर्दमधील पासष्ट महिलांच्या नावावर वीस लाख रुपयांचे कर्ज घेतल्याचं उघडकीस झालंय. या प्रकरणाची व्याप्ती मोठी असण्याची शक्यता वर्तवली जाते. आरोपींमध्ये मानखुर्द परिसरातील एका महिलेसह चार ते पाच जणांचा समावेश असून या प्रकरणात वित्त कंपनीतील दोन कर्मचारी सहभागी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनी आयातीवर अतिरिक्त पन्नास टक्के कर लादण्याच्या धमकीला प्रत्युत्तर म्हणून चीनने आज अमेरिकेला स्वतःचे हक्क आणि हितसंबंध जपण्यासाठी प्रत्युत्तर देण्याची धमकी दिली आहे. वाणिज्य मंत्रालयाच्या निवेदनात म्हटलंय की अमेरिकेने चीनवर तथाकथित परस्पर शुल्क लादणं हे पूर्णपणे निराधार आहे आणि एक सामान्य एकतर्फी गुंडागिरीची पद्धत आहे. चीनने म्हटलंय की अतिरिक्त शुल्काच्या धमकीमुळे पुन्हा एकदा अमेरिकेचे ब्लॅकमेलिंग स्वरूप उघड झालंय. भारताचा माजी क्रिकेटपटू केदार जाधव आता राजकीय इनिंग सुरू करण्यात सज्ज झालाय. क्रिकेटच्या मैदानातून थेट तो राजकीय आखाड्यात एंट्री घेणार आहे. केदार जाधव भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची सूत्रांनी माहिती दिली असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत केदार जाधव हा भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती दिली गेली आहे. कुडाळ पोलीस ठाण्यात हवालदार पदावर कार्यरत असलेल्या सूरज अनंत पवार याचा मृतदेह ते राहत असलेल्या फ्लॅटमध्ये सिलिंग फॅनला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आलाय. तपासांती सूरज यांनी आत्महत्या केली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार सूरज अनंत पवार हे कुडाळ पोलीस ठाण्यात हवालदार पदावर कार्यरत होते. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.